नमस्कार, आज आपण गव्हाच्या गुळाच्या पुऱ्यांची रेसिपी बनवणार आहे आणि ही जी रेसिपी बनवणार आहे आपण ही खिशी घेऊन आपण ह्या गुळाच्या पुऱ्या अशा बनवणार आहे. आणि आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एवढं पीठ मी चाळून घेतलेलं आहे, आवश्यकतेनुसार टाकणार आहे. आणि मीठसुद्धा आपण चवीनुसार यामध्ये थोडंसं टाकणार आहे. आणि बडीशेपची पावडर करून घेतलेली ती टाकणार आहे, गूळ घेणार आहे, गूळसुद्धा आपण यामध्ये टाकणार आहे. जसा हवा असेल जेवढा हवा असेल त्या पद्धतीने आपण गूळ टाकणार आहे. कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकलं आहे आणि गूळ अर्धा कप गूळ टाकलेला आहे. गूळ जो आहे तो आपल्याला संपूर्ण असा विरघळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, म्हणजे आपण पाण्यामध्ये उकळी येऊन देणार आहे पाण्याला आणि आपल्या गुळाचं सुद्धा पाणी होणार आहे, त्यामुळे आपण हवा असेल त्याच पद्धतीने पाणी यामध्ये टाकायचं आहे. आणि बडीशेपची पावडरसुद्धा यामध्ये आपण टाकलेली आहे. बडीशेपने या चव खूप छान येते, त्यामुळे आपण यामध्ये बडीशेपची पावडर करून टाकली. आणि 2 चमचे बारीक रवा आपण यामध्ये टाकलेला आहे. मऊ आणि खुसखुशीत होण्यासाठी आपण रवा यामध्ये वापरलेला आहे. आणि मीठसुद्धा टाकून घेतले. कोणत्याही गोड वस्तूला मीठ टाकल्यानंतर चव चांगली येते, म्हणून आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे, एक कपभर गव्हाचं पीठ टाकलं आहे. यामध्ये गव्हाचं पीठ लागणार आहे, तर ते मी अजून अर्धा कप यामध्ये गव्हाचं पीठ जे आहे ते वापरलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला जितक्या पुऱ्या हवा असेल तितक्या प्रमाणात तुम्ही वापरायचे आहे. फक्त पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे, आणि कारण आपण यामध्ये गूळ जो घालणार आहे तर गुळाचं सुद्धा पाणी होतं, त्यामुळं आपण पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. आता यामध्ये मी 1 ते 1 चमचाभर तेल असं टाकून घेतलेलं आहे आणि आपण आता ह्याची खिशी घेऊन घेणार आहे. आणि खिशी घ्यायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि किंवा जास्त त्राससुद्धा होत नाही, झटपट अशी खिशी आपण घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण याची खिशी घेणार आहे. आणि आपल्याला जर वाटलं की आपली ही जी खिशी आहे ही पातळ झाली आहे, म्हणजे पीठ जे आहे ते थोडंसं पातळसर झालं आहे, तर तुम्ही अजूनसुद्धा यामध्ये पिठाचा वापर करू शकता. माझं पाण्याचा आणि पिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळं यामध्ये मला पिठाची आवश्यकता वाटत नाही आहे. अशा प्रकारे असं पीठ जे आहे असं मी छान अशी त्याची खिशी करून घेतली आहे. आणि ह्या ज्या पुऱ्या होतात ह्या खूप अशा मऊ होतात, खिशी घेतल्यामुळं खूप मऊ होतात. अशा प्रकारे आपण हे जे पीठ आहे हे असं करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपलं हे गुळाचं पीठ जे आहे, गुळाच्या पुऱ्यांचं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे.
आणि छान अशी वाफसुद्धा याला बसलेली आहेत. आणि लगेचच आपण याच्या पुऱ्यासुद्धा बनवून घेणार आहेत. आपण अगोदर हे पीठ जे आहे हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे, मग आपण याच्या पुऱ्या बनवणार आहेत. आणि आता आपलं हे पीठ तयार झालं आहे. एका साईडला मी एका ताटामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला हे पीठ मळण्यासाठी आपण हे तेल असं टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ असं मी यामध्ये टाकून घेतलं आहे. आपण पिठाचा जो उंडा जो आहे तो असा मळून घेणार आहेत. पीठ थोडंसं गरम आहे, पण हाताला चटका बसणार नाही इथपर्यंत हे पीठ आहे, त्यामुळे मी असं लगेचच ते असं हाताने मळून घेतले. बघू शकता किती सॉफ्ट आणि छान असं आपलं पीठ तयार झालं आहे. आपल्याला पोळी लाटता येईल अशा प्रकारे प्रमाणात आपण हे पीठ तयार करायचं आहे. खिशी घेतल्यामुळं ते पीठसुद्धा आपलं असं मऊसूत झालं आहे. असं आपलं हे पीठ जे आहे असं मळून झालं आहे आणि आता आपण हे थंड होऊन देणार आहेत आणि मग याचे छोटे छोटे उंडे करून पोळी लाटून आपण तयार करणार आहेत. आता मी पोळपाट लाटण्यावर याचे असे उंडे करून अशी पोळी लाटून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहेत. असं छान असं पीठ आपण हे मळून घेतले आणि यासाठी आपण सुकं पीठसुद्धा लावणार आहे. थोडंसं सुका पिठाचा आपण यावर हात लावणार आहे. आपल्या ह्या ज्या पुऱ्या होतात त्या अशा खूप अशा टम्म फुगतात आणि छान पण होतात. उलटी पालटी करून आपण छान अशी ही पोळीसारखी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळसर पण नाही आणि जास्त जाड पण नाही आहे. प्रमाणातच आपण मध्यम आकाराचं ही पुऱ्या जी आहे ती अशी पोळी जी आहे ती मोठी ही अशी लाटून घेणार आहेत. छान अशी लाटून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपण ही पोळी जी आहे अशी लाटून घेतलेली आहे. आता याच्या आपण छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहेत. यासाठी मी असा डब्याचा डबा घेतला आहे छोटासा आणि त्याने अशा कापून घेतल्या आहेत. तुम्हाला यापेक्षा मोठा जरी आकार हवा असेल तर तुम्ही मोठ्या एखाद्या भांड्याने असं कापू शकता. अशा प्रकारे हे सर्व अशा पुऱ्या मी अशाच प्रकारे तयार करून घेणार आहे. आणि आता ह्या लगेचच मी तळून घेणार आहे. एकीकडे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता लगेच तेलामध्ये या पुऱ्या आपण अशा टाकून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवरच या पुऱ्या ज्या आहेत त्या अशा तळून घेणार आहेत. छान अशा टम्मसुद्धा आपली ही पुरी फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. खायला सुद्धा सुंदरच लागतात या पुऱ्या. यावर्षी तुम्ही गणपती बाप्पाला अशा पुऱ्यांचे नैवेद्य तयार करू शकता आणि या पुऱ्याबरोबर लाल मिरचीची चटणी खूप छान लागते. अशा प्रकारे या सर्व पुऱ्या अशा मी झटपट अशा तयार करून घेतल्या आहे. बघू शकता तुम्ही आपल्या ह्या पुऱ्या कशा तयार झाल्या आहे.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या कशा तयार झाल्या आहे आणि तुम्हीसुद्धा या ट्राय करून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.